सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पाणीपट्टीचा बोजा टाकून शेतकरी विरोधी निर्णय शासन घेत आहे. जे.पी. लाड. अंकलखोप व परिसरातील शेतकऱ्यांची बैठक. येणारा काळ शेतीसाठी अतिशय कठीण काळ आहे. शेतकऱ्यांनी राजकीय गटतट बाजूला ठेवून एकत्र येऊन मोठा लढा उभा करावा लागेल. शेतकरी विरोधी काही निर्णय शासनाकडून घेतले जात आहेत, त्याचा शेती उत्पादन खर्चावर मोठा परिणाम होऊन शेतकरी आर्थिक संकटात जाण्याची शक्यता आहे. शासकीय पाणीपट्टी दसपट दरवाढ व जलमापक यंत्र मीटर बसवण्याच्या निर्णयाविरोधात आंदोलनाची पुढील दिशा व धोरण ठरवण्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा व पुणे जिल्ह्यातील सर्व सहकारी पाणी पुरवठा संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी यांचा मेळावा Janai garden multipurpose hall, Peth Shirala road, Peth येथे गुरुवारी तारीख 11 वाजता सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. सदर मेळाव्यास डॉक्टर भारत पाटणकर, आमदार अरुण लाड, माजी आमदार संजय घाटगे, RG Tambe, Vikrant Patil Kinikar, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा इरिगेशन फेडरेशन यांची प्रमुख उपस्थिती आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा इरिगेशन फेडरेशनचे उपाध्यक्ष JP लाड यांनी केले. अंकलखोप विकास सोसायटीच्या सभागृहात अंकलखोप व परिसरातील शेतकऱ्यांची बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे अध्यक्ष विजय चौगुले होते. लाड म्हणाले, ताकारी, म्हैसाळ, टेंभू अशा 23 शासकीय योजना शासनाकडून चालवल्या जातात. त्यासाठी येणारा व्यवस्थापकीय खर्च, देखभाल दुरुस्ती, वीज बिल खर्च या एकूण खर्चापैकी 81% खर्च शासनाच्या तिजोरीतून केला जातो व फक्त 19% खर्च पाणीपट्टी स्वरूपात शेतकऱ्यांकडून वसूल केला जातो. मग नदीकाठच्या शेतकऱ्यांवरच अन्याय का? लाखो रुपयांची कर्ज काढून शेतकऱ्यांनी वैयक्तिक व सहकारी तत्वावर पाणीपुरवठा योजना उभा केल्या आहेत. रात्रंदिवस कष्ट करून कसातरी आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवणाऱ्या शेतकऱ्यांवर अतिरिक्त पाणीपट्टीचा बोजा टाकून शेतकरी विरोधी निर्णय शासन घेत आहे. ते म्हणाले, कृष्णा पाणी वाटप कराराप्रमाणे महाराष्ट्राच्या वाट्याला आलेले 850 TMC पाणी पूर्ण क्षमतेने उचलण्यात शासनाला आजपर्यंत अपयश आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीपंपांच्या पाण्यावर मीटर बसवून दरवाढ करणे अशास्त्रीय व व्यवहार शून्य आहे. कृष्णा पाणी वाटप कराराप्रमाणे 100% पाणी अडवून जास्तीत जास्त जमीन बागायत करावी व त्यातून महसूल वाढवावा.
ते म्हणाले, पाणी परवाना देताना सन 1960 मध्ये घालून दिलेल्या रचनेप्रमाणे शेतकऱ्यांच्या एकूण क्षेत्रापैकी 15% क्षेत्र बारमाही बागायत व बाकी क्षेत्र खरीप व रब्बी हंगामी पिकासाठी व बाकी क्षेत्र खरीप व रब्बी हंगामी पिकासाठी परवाना दिला जातो. 15% परवाना क्षेत्रामध्ये बारमाही बागायत करून शेतकरी कसा जगू शकतो? उर्वरित क्षेत्रासाठी त्याने उभारलेले पाणी सिंचन व्यवस्था व अन्य कर्जासाठी तो कशी तरतूद करणार? जिल्हा इरिगेशन फेडरेशनचे सचिव भास्कर चौगुले यांनी स्वागत केले. सोसायटीचे माजी अध्यक्ष रवी पाटील यांनी आभार मानले. यावेळी नागठाणे, अंकलखोप, भिलवडी, धनगाव, हजरवाडी, नांदरे व सगडे, खटाव, नागाव, ब्रह्मनाळ, मर्दवाडी, संतगाव परिसरातून शेतकरी व पाणी पुरवठा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.